नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1981 या वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे रविवारचा शोध आणि ह्याचे लेखक आहेत पुरुषोत्तम पाटील.
आनंदला रविवार फार आवडे, कारण त्या दिवशी त्याला खूप खेळायला मिळे. कधी एकदा रविवार येतो याची तो वाट बघत असे. एकदा त्याच्या मनात आले की अशी वाट पाहण्यापेक्षा त्यालाच जाऊन आपण भेटावे. पण हा रविवार राहतो कुठे हेच त्याला माहीत नव्हते. एके दिवशी सकाळी उठताना आई त्याला म्हणाली, आनंदा, अरे उठ, सकाळ झाली, सोमवार उजाडला. त्याने डोळे उघडले, खिडकीतून बाहेर पाहिले. त्याला सूर्य उगवताना दिसला. त्याला वाटले की हा सूर्यच आपल्याबरोबर रोज कोणता तरी नवा दिवस घेऊन येतो. आज सोमवार घेऊन आला. काल त्याने आपल्याबरोबर रविवारला आणले होते. त्याच्या मनात आले, आपण या सूर्याला जाऊन गाठले तर तो नक्की आपल्याला त्याचा पत्ता देईल. त्यालाच भेटावे. तो रोज पूर्वेकडील टेकडी मागून येतो आणि पश्चिमेकडील जंगलात जाऊन लपतो. आपण त्या जंगलात जावे आणि तेथेच त्याला गाठावे. विचार पक्का झाला. केव्हा एकदा संध्याकाळ होते असे त्याला झाले. सूर्य मावळतीला टेकला. आनंदही धावत सुटला. तो त्या जंगलात शिरला. एकदम सूर्य दिसेनासा झाला. पळता पळता हाक मारून तो म्हणाला, सूर्या रे सूर्या, तू कुठे लपला आहेस? एका पाठोपाठ त्याने अनेक हाका मारल्या. प्रतिध्वनी उमटत राहिला. न थांबता आनंद धावतच राहिला. अखेर तो थकला. धापा टाकत एके ठिकाणी उभा राहिला. दिवस मावळून अंधार पडू लागला होता. त्याला जवळच एका मुंग्यांचे वारूळ दिसले. त्यांची एक रांग वारुळाकडे जात होती. त्या कसल्या तरी कामात गुंग होत्या. जवळ जाऊन त्याने विचारले, बायांनो, सूर्य कुठे राहतो हे तुम्हाला माहीत आहे का? न थांबता चालता चालताच एक मुंगी त्याला म्हणाली, नाही रे बाबा, आम्हाला माहीत नाही. आम्ही फार कामात आहोत. पावसाळा तोंडावर आला आहे. आम्हाला साखर, गूळ, धान्य या सगळ्या गोष्टींची बेगमी करायची आहे. तू बापडा पुढं जा आणि कोणाला तरी विचार. आनंद पुढे चालला. जवळच एका झाडावर त्याला मधमाशांचे एक पोळे दिसले. त्या पोळ्या सभोवार मधमाशा गिरट्या घालत होत्या. जवळ जाऊन त्याने विचारले, सूर्य कुठे राहतो हे तुम्हाला माहिती आहे का? दोघी तिघी एकदम म्हणाल्या, नाही रे बाबा, आम्हाला सवडच कुठे आहे, कोण कुठं राहतोय बघायला. आम्ही मध गोळा करायला गुंग आहोत. तू पुढे जाऊन दुसऱ्या कोणाला तरी विचार. आनंद बापडा पुढे जाऊ लागला. जवळच एक नदी लागली. नदी संत वाहत होती. तिच्या दोन्ही बाजूंना हिरवीगार पिके डोलत होती. ती दूरवर वाहताना दिसली. त्याला वाटले तिला कदाचित माहिती असेल. आनंदला एक आशेचा धागा मिळाला.
जवळ जाऊन त्याने विचारले, गंगामाई गंगामाई, अगं जरा थांब, सूर्य कुठं राहतो हे तुला ठाऊक आहे का? सूर्य कुठे राहतो हे तुला ठाऊक आहे का? वाहता वाहता नदी म्हणाली, नाही रे बाबा, मला माहीत, मी सारखी कामात आहे. मी व्हायची थांबले तर शेतं कशी पिकणार? शेत पिकली नाहीत तर लोकांना धान्य कुठून मिळणार? असं कर, तू पुढे जा आणि दुसऱ्या कोणाला तरी विचार. एवढ्यात त्याचे लक्ष एका बाजूला उभ्या असलेल्या लांडग्याकडे गेले. थोडे पुढे जाऊन त्याने विचारले, लांडगोबा लांडगोबा, तुला सूर्याचं घर आहे का ठाऊक? जिभल्या चाटत तो म्हणाला, हो तर, मी रानावनात हिंडतो, मला सगळं माहिती आहे. ये माझ्याबरोबर, तुला मी त्याच्याकडे घेऊन जातो. आनंद पुढे जाणार इतक्यात टॉक टॉक करत एका झाडावर बसलेला सुतार पक्षी आपले काम थांबवून लगबगीने त्याच्या जवळ गेला. त्याच्या कानाशी गुणगुणत म्हणाला, सांभाळ रे बाबा, हा लांडगा तुला खाऊन टाकील. आनंद घाबरला. काय करावे हे न कळून तो गोंधळून गेला. सुतार पक्षाने त्याला विचारले, तुझं काय काम आहे? कशासाठी तू इथं आला आहेस? आनंदा म्हणाला, मला सूर्याला भेटायचं आहे. सूर्याला? आणि ते कशाला? आनंद म्हणाला, रविवार माझा मित्र आहे. मला रविवार फार आवडतो. तो माझी आणि रविवारची गाठ घालून देईल. मग आम्ही खूप खूप खेळू. तो पक्षी बोलला, वेडा रे वेडा, सूर्य तर कधीच सुट्टी घेत नाही. तो तुझी आणि रविवारची कशी गाठ घालून देईल? आनंदाने विचारले, का नाही गाठ घालून देणार? पक्षी म्हणाला, अरे आठवड्यातले 6 दिवस जो काम करतो त्यालाच रविवार भेटतो. तुला रविवार भेटावा असं वाटत असेल तर आधी तू 6 दिवस काम कर. आनंदाला हे पटले. अंधार पडत होता. तो लगेच मागे वळला आणि रात्र व्हायच्या आधी घरी आला. सकाळ कधी होते याची वाट बघत तो झोपी गेला. त्याने मनात ठरवले होते, सोमवार ते शनिवार भरपूर काम करायचे. सकाळ झाली. अंगावरचे पांघरून दूर करत त्याला आई म्हणाली, आनंदा, अरे उठ, आज काही रविवार नाही, सोमवार आहे. स्वप्नातून जागा होत तो म्हणाला, बरं झालं उठवलंस, आज मला खूप अभ्यास करायचा आहे.